नमस्कार मित्रांनो, मागील महिन्यामध्ये बच्चूभाऊ कडू यांनी दिव्यांग बांधवासाठी एक आंदोलन केलं होतं. या आंदोलनामध्ये चंद्रकांतजी बावनकुळे यांनी एक लिखित आश्वासन दिलं होतं की येणाऱ्या अधिवेशनामध्ये दिव्यांग बांधवासाठी एक मानधन वाढ दिली जाईल आणि त्याच संदर्भात आता या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशीच हा महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. तर आज अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी मंत्री अतुल मोरेश्वर सावे यांनी हा मानधनवाढीचा प्रस्ताव सभागृहामध्ये मांडला. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना तथा श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजना व केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेमध्ये लाभार्थ्यांना दरमहा पंधराशे रुपये मिळत होते. आता यामध्ये पंचवीसशे रुपये मिळतील अशी घोषणा त्यांनी सभागृहामध्ये केली.
सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत.
लक्षवेधी दोन मिनिट. एक तासभर घेऊन येतो परत. काय वाटतं?
या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा पंधराशे इतके अर्थसहाय्य देण्यात येते.
त्यांची आणि मग मी ते लगेच चालू करणार.
या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा पंधराशे वरून अडीच हजार दोन हजार पाचशे अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
त्यांना विचार
ह्या आपण कृपया नोंद करावी. मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो सर.
तर अशा प्रकारे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तथा इंदिरा गांधी राष्ट्रीय divyang yojana या योजनेतील लाभार्थ्यांना आता पंचवीसशे रुपये दरमहा हा मानधन मिळणार आहे. तर अशाच नवीन माहिती अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.